नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहे कापूस या पिकामध्ये जीवाणू खताचे महत्त्व. तर दिवसेंदिवस जमिनीची सुपीकता ही घटत चाललेली आहे, त्यामुळे आपण थोड्या प्रमाणामध्ये जीवाणू खताचा वापर हा सुरू करावा. कापूस या पिकामध्ये बीज प्रक्रियेसाठी आपण N P K boost D X दहा ग्रॅम प्रति पॉकेट याची बीज प्रक्रिया करावी, ज्यामुळे आपली सुरुवातीची वाढ ही जोमाने होते. कापूस या पिकाला आपण तीन अवस्थेमध्ये जीवाणू खत देऊ शकता. पहिली अवस्था म्हणजे शाखीय अवस्था. ही अवस्था साधारणपणे लागवडीपासून पंचेचाळीस दिवसादरम्यान असते. या अवस्थेमध्ये आपण N P K boost D X पाचशे ग्रॅम प्रति एकर प्रमाणामध्ये द्यावे. हे बेसल डोससोबत किंवा लागवडीनंतर तीस दिवसाच्या आत द्यावे. या खतामुळे आपल्या जमिनीतील नत्र, स्फुरद आणि पालाश मिळवून देणारे जीवाणू आहे, त्यामुळे आपल्या जमिनीतील नत्र, स्फुरद, पालाश ही आपल्या पिकांना मिळते व आपल्या पिकाची वाढ ही जोमाने होते. दुसरी अवस्था म्हणजे फळधारणा अवस्था. ही अवस्था साधारणपणे पंचेचाळीस ते नव्वद दिवसाच्या दरम्यान असते. पंचेचाळीस दिवसापासून आपल्या कापूस पिकाला फूल लाग लागतात तर नव्वद दिवसापर्यंत काही ठिकाणी बोंडे लागतात. या अवस्थेमध्ये पी बूस्ट डी एक्स पाचशे ग्रॅम प्रति एकर या प्रमाणामध्ये द्यावे. हे खत रासायनिक खतासोबत मिसळून देऊ शकता किंवा ड्रेंचिंग करू शकता. या खतामध्ये स्फुरद मिळवून देणारे जीवाणू आहे, त्यामुळे आपल्या जमिनीतील स्फुरद हे आपल्या पिकाला मिळते व आपल्या फुलाच्या संख्येमध्ये झपाट्याने वाढ होते. तिसरी अवस्था म्हणजे फळधारणा अवस्था. ही अवस्था साधारणपणे नव्वद ते एकशे वीस दिवसाच्या दरम्यान असते. या अवस्थेमध्ये कापूस पिकाला बोंडे लागलेली असतात, तर या अवस्थेमध्ये केलिप डी एक्स पाचशे ग्रॅम प्रति एकर प्रमाणामध्ये द्यावे. या जीव ह्या खतामध्ये पालाश मिळवून देणारे जीवाणू आहे, त्यामुळे आपल्या जमिनीतील पालाश हे पिकांना मिळते व आपल्या बोंडांचा आकार, वजन वाढते. त्यामुळे शेतकरी बंधूंना आपण या जीवाणू खताचा वापर करून आपल्या पिका कापूस पिकाचे उत्पादन वाढवावे. धन्यवाद.